Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्व माझे बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांचे प्रथम मी आभार मानतो की आजच्या सभेला या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या ठिकाणी ऐकण्यात आलेला आहे. कालचा फोटो आणि आजचा फोटो दाखवा जरा व्हायरल करून. हा जनतेचा कौल आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. कटिंग मी भाजपमध्ये आल्यासारखं वाटतंय ना? आपल्या हृदयात राम आहेच. भाजपमध्ये आहे किंवा कुठे होतो, देवाला मानणारे आपण आहोत, ईश्वराला मानणारे आहोत, भारतच्या देवीपर्यंत जाऊन नतमस्तक होणारे आपण आहोत. हे देशाची संस्कृती आहे, हे देशाचं महात्म्य आहे. आणि हा आशीर्वाद आपल्याला ईश्वराचा आहे, जो आजपर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद नेहमी मला, माझ्या कुटुंबियांना, माझ्या वडिलांना आजपर्यंत मिळत राहिलेला आहे. या बारडची एक ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. कैलासवासी बाळासाहेब आपले पिताश्री शंकररावजी बारडकर, त्याचबरोबर कैलासवासी माजी आमदार बापू बारडकर, आपले आजोबा, त्याचबरोबर या भागातल्या सर्व लोकांचं आम्हा प्रेम. आणि त्यामुळे मी बारडला आल्यानंतर माझं घरी आलेलो आहे असं मला नेहमी वाटतं. मला काही वेगळं वाटत नाही. निवडणुकीला काही मतं मागण्यासाठी वेगळं यावं असाही विषय नाही. पण ज्या वेळेस कोणीतरी येतं आणि आमच्या भावना दुखवतं, तर जनतेसमोर जाऊन स्पष्टीकरण द्यावं लागतं खरं काय त्यात. पहिला विषय जो महत्वाचा, मी जास्त वेळ यासाठी घेणार नाही, मला पुढची सभा जी आहे ते अर्धापूरला आहे, त्यामुळे एक 15-20 मिनिटांमध्ये या ठिकाणी मी माझे विचार मांडणार आहे. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही अशोक चव्हाणांची भूमिका पहिल्यापासून आहे.
विरोधी पक्षात असताना होती, सत्तेमध्ये असताना राहिली, आज सुद्धा खासदार या नात्याने माझी भूमिका आहे हे मला जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं. आजची स्थिती काय हेही समजून घ्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 10% आरक्षण लागू केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर, सुप्रीम कोर्टाने हा रद्दबदल निर्णय केल्यानंतर न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली मागास आयोग नेमला गेला. त्या मागास आयोगाने संपूर्ण महाराष्ट्राची माहिती घेतली की मराठा समाज कसा मागासलेला आहे, घरची गरिबी कशी आहे, जमीन किती राहिलेली आहे, शिक्षणाच्या अडचणी काय आहेत, आत्महत्या किती झालेल्या आहेत, सगळी माहिती जस्टिस शुक्रे यांनी काढली. अहवाल तयार केला, तो अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकारला, सभागृहामध्ये मुंबईच्या विशेष अधिवेशनामध्ये तो पास झाला आरक्षणाचा निर्णय. आणि त्यानंतर 10% आरक्षण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला लागू झालेलं आहे. कुठल्याही कोर्टाने 10% स्थगिती दिलेली नाही, कुठल्याही कोर्टाने आरक्षण थांबवलेलं नाही. आणि त्यामुळे जर कोणी सांगत असेल की आरक्षण मिळालं नाही, हे धादांत खोटं आहे, चुकीचं आहे. आरक्षण मिळालेलं आहे. हा पहिला विषय. दुसरा विषय, आपल्याकडे निजामकालीन कागदपत्र काढली, आपल्याकडे तहसीलमधली जुनी कागद काढली, त्याच्यामध्ये बाळासाहेब बारडकरांच्या नावासमोर जर कुणबी लिहिलं असेल तर बाळासाहेब बारडकरांना सुद्धा ओबीसीचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. ज्यांची नावासमोर कुणबी लिहिलेलं सापडलं त्या प्रत्येक माणसाला सर्टिफिकेट देण्यात आलंय, त्यांनाही आरक्षणाचे सगळे फायदे लागू झालेले आहेत. तिसरा विषय, लोक म्हणले बा नागेलीकर कुणबी आहेत, त्यांना सर्टिफिकेट मिळालं, पण नागेलिकरच्या भावाकाला मिळालं नाही, नागेलिकरच्या काकाला मिळालं नाही, नागेलिकरच्या सगळ्या सोयऱ्याला मिळालं नाही, आम्हालाही पाहिजे. तर नागेलीकरला आहे तर आम्हाला का नाही? मुख्यमंत्र्यांनी अर्ज मागवले, ते अर्ज मागवलं, त्याच्यावर लोकांनी आक्षेप घेतले. कोर्टाने सांगितलं बाबा ज्यांचे अर्ज आलेले आहेत आणि ज्यांचे आक्षेप घेतलेले आहेत यांना सुनावणी द्या.
यांची हिअरिंग घ्या आणि ती हिअरिंग घेऊन मग ठरवा की ऑब्जेक्शन बरोबर आहेत का यांचे दाखले किंवा यांचं म्हणणं बरोबर आहे हे तपासून घ्या. तो निर्णय केव्हा होणार? 4 तारखेला आपल्या लोकसभेचा निवडणूक निकाल लागणार, प्रताप पाटील निवडून येणार. 5-6 तारखेला याच्यानंतर आपल्या अर्जावर सुनावणीची प्रक्रिया कोर्टाने सांगितल्याप्रमाणे होणार. झाले 3 विषय. चौथा विषय, आमच्यावर गुन्हे केसेस मागे घ्या. मी फडणवीसना बोललो, मुख्यमंत्र्यांना म्हणलो की बाबा लोकांनी कुठे आंदोलन केलं, रस्ता रोको केला, नदीमध्ये जाऊन उभं राहून आंदोलन केलं, जे काही झालं असेल, किरकोळ स्वरूपाचे जेवढे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात आलेले आहेत. ज्यांचे उर्वरित राहिले ते मी मागे घेऊन घेण्याकरता माझी मदत पूर्णपणे राहील, हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. झाले 4 विषय. पाचवा विषय, जरांगे पाटलाला मी भेटलो जालन्यामध्ये जाऊन, त्यांना सांगितलं मी मतं मागायला आलो नाही, मी काही समर्थन मागायला आलेलो नाही, तुम्ही आमचे भाऊ आहात, तुम्ही मराठा आरक्षणाचं काम चांगलं करत आहात, तुम्हाला जे काही सांगायचं सरकारला पाठपुरावा करायचा तो पाठपुरावा अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांना मी जाहीरपणे सांगितलं. झाले 5 विषय. आता काय शिल्लक आहे? आता काय शिल्लक आहे? मग आता जी मंडळी आता जिचा बाळासाहेबांनी उल्लेख केला, दुपारी काय ते करतात काय करतात मला माहित नाही, दुपारी करतात, रात्री उठतात, सकाळी नवीन कल्पना येते, आमदार व्हायची स्वप्न पडतात, अनेक गोष्टी आहेत. पण त्यांना विचारा की मराठा आरक्षणाचा विषय म्हणजे नेमका काय हो, विचारा. मी पाचही गोष्टी सांगितल्या, चुकीचं आहे का हे विचारा. आणि ते म्हणले माझं सिद्ध करून सांगितलं मी चुकीचं बोललोय तर मी या क्षणी राज्यसभेचा राजीनामा द्यायला तयार आहे. मग एवढं खोटं बोलायचं का? आमच्या तरुण मित्रांना, मुलांना मला हे सांगायचंय, या सगळ्या गोष्टी अभ्यास करून पहा. तुम्हाला काय विचारायचं मला केव्हाही सांगा, माझी काही निवडणूक नाही, मला आता काय मतं 6 वर्ष मागायची नाहीत, तुम्ही म्हणजे माझ्यासाठी. त्यामुळे तुम्हाला काही सांगायचं असेल तर मला भेटा, बोलू, चर्चा करू, जी शंका असेल तर मी सोडवायला तयार आहे. 6 विषय झाले, अजून काय? मग बाळासाहेबांनी जो मुद्दा सांगितला तो खरा आहे. आपल्याला गोष्टी आपल्याला कोणी फसवतंय का, आपला वापर कोणी करतंय का, या समाजाच्या विषयावर राजकारण कोणी करू पाहतंय का, हे समजण्याची गरज आहे. अनेक लोक, राजकीय लोक, ज्यांना काहीतरी हवंय तुमचा पाठिंबा मिळवण्याकरता ते घुसतायत.
स्वतः हार घालतायत, चालले किती मला माहित नाही, फोटो काढतायत आणि आम्हाला मतं द्या म्हणून सांगतायत. त्याच्या पलीकडे काही नाही. त्यामुळे राजकारणा मंडळापासून आपण दूर राहिलं पाहिजे. मराठा आरक्षण राजकारणाचा मुद्दाच नाही, मराठा आरक्षण समाजाचा मुद्दा आहे आणि जो कोणी मराठा समाजाच्या मुद्द्यावर समर्थन देईल त्याच्याबरोबर आम्ही आहोत. आता मला पाचवा विषय विचारायचा आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर वसंत चव्हाणाला बोलून विचार, आरक्षण नेमकं काय हो? ते म्हणे काय आहे त्याला माहित. त्याला विचारा नेमकं काय आहे? लोकसभेत जावं लागेल ना. लोकसभेत जाऊन तिथे जाऊन नुसते हवा खायची नाही, थंडगार हवा आहे लोकसभेमध्ये बसल्यानंतर. पण लोकसभेमध्ये गेल्यानंतर इंग्रजीत बोलावं लागतं, हिंदीत बोलावं लागतं, हाऊसमध्ये जावं लागतं. तुम्हालाच वेळ नसेल तर तुम्ही लोकसभेची निवडणूक म्हणजे नायगावच्या नगरपालिकेची निवडणूक आहे का हो? अजिबात नाही. आणि आमचा खासदार हा मोदींना मदत करणारा खासदार पाहिजे आम्हाला. आता आमचा खासदार मोदींना बहुमत मिळवून देण्याकरता असलेला खासदार असला तर आमची कामं होती. आता बाळासाहेबांनी एक नाही, मला वाटतं 5-10 वर्षाचे विषय मागून टाकले एकदम सगळे. आणि बाळासाहेब तुम्ही कुठला अभ्यास केला मला माहित नाही, म्हणजे अजून व्हायचंय, पण निवडणुका व्हायच्या आहेत. पण लोकांना खात्री आहे, लोकांना खात्री आहे की मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री होणार म्हणजे होणार आणि देशामध्ये बहुमत भाजपला मिळणार म्हणजे मिळणार आणि मिळाल्यावर काय होणार हे बाळासाहेबांनी अगोदर सांगून टाकलं. बघ आता किती सोपं आहे. लोकांचे हिशोबच तयार आहेत, लोकांचे हिशोब तयार आहेत. मतदान किती होणार, मोदींना मत किती मिळणार, खासदार किती होणार, मंत्री कोण होणार, आमची कामं होणार, सगळा कार्यक्रम तयार आहे, गणितच तयार आहे. मित्र हो, हे सगळे विषय आणि महत्वाचे दोन विषय बाळासाहेबांनी सांगितले. आम्ही या ठिकाणी संविधान बदलणार नाही हे मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलंय. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गैरसमज जर कोणी आपला करून देत असेल तर आपण समजलं पाहिजे मित्र हो, हे मताचं विभाजन करण्याचं काम काही मंडळी सुरू करत असतील. आपण सावध राहिलं की पाहिजे की नाही? आपण सावध राहिलं पाहिजे की नाही? आमचं मत महत्वाचं आहे, आमच्या भूमिका या महत्वाच्या आहे. दर 5 वर्षाला जर आमच्या भूमिका जर आपण बदलू लागलो तर मग आमचं नुकसान आम्हीच करणार आहोत, आमच्या पायावर धोंडा आम्हीच मारणार आहोत. जबाबदार कोण?
दर 5 वर्षाला सिनेमा पाहिल्यासारखं आपण जर काही निर्णय घेणार असू मित्र, तर आपल्याला समजलं पाहिजे आपला सर्व परिसराचा विकास करायचा आहे. सत्तेमध्ये असल्याशिवाय होऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगतो ना, बाळासाहेबांनी सांगितलं, पाण्याचा विषय सांगितला, महामार्गाचा विषय सांगितला, अनेक गोष्टी सांगितल्या. मला सांगा, सत्तेमध्ये असेल तर होईल का सत्तेच्या विरोधात राहून होणार आहे? सांगा मला. आपल्याला कामं करायची आहेत ना? काय पाहिजे आपल्याला? काम पाहिजे की 5 वर्ष विरोधात ओरडायचं आपल्याला? आपल्याला काम करायचंय, बारडचा विकास करायचा आहे. समृद्धी महामार्गासारखा हा जो दुसरा महामार्गाचा विषय मगाशी बाळासाहेबांनी सांगितला, आपल्या शक्तीपीठाचा महामार्ग, ही सगळी कामं केव्हा होतील? रेल्वेची कामं केव्हा होतील? आपल्या भागात सिंचनाची कामं होतील, ते केव्हा होतील? ज्या वेळेस आपल्या हातामध्ये सत्ता येईल आणि देशाचा प्रधानमंत्री असल्यासारखा मोदी साहेब ज्या दिवशी आपल्या बरोबर राहतील आणि राहणार, तर मग आपलं काम कोण रोखू शकतंय मला सांगा? रोखू शकतंय कोणी? काल मोदी साहेब आले होते, मी त्यांना बोललो, मोदी साहेबांना काल बोललो मी, म्हणजे साहेब आमचे प्रश्न आहेत, आरक्षणाचा विषय आहे, आपले सामाजिक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, विमानाचे प्रश्न आहेत. मोदी साहेब म्हणाले 400 पार करा, मी तुमच्या बरोबर आहे, चिंताच करू नका. देशाचा प्रधानमंत्री ज्यावेळेस मोकळी भूमिका घेतो, मला म्हणाले की माझ्या वडिलाचा चहाचा स्टॉल होता गुजरातमध्ये. कोण म्हणाला? मोदी साहेब मला म्हणाले, माझ्या वडिलाचा चहाचा स्टॉल होता, मी काय मोठा माणूस प्रधानमंत्री नाही झालो. चहाचा दुकान होतं माझं, असं एक चहाचं दुकान, त्या चहाचं दुकान माझे वडील सांभाळायचे. एक माणूस माझ्याकडे, म्हणजे काँग्रेसचाच माणूस होता, नेहमी चाय प्यायला माझ्याकडे यायचा सकाळी. इतक्या वर्षानंतर तो मला भेटला, मी त्याच्या पोराला भाजपचा खासदार करून टाकला मला. म्हणजे एक कोण मोदी साहेबांनी मला बसले बसले सांगितलंय, मला खोटं बोलायचं नाही, मी काय ते खरं बोलतोय. त्यामुळे देशाचा प्रधानमंत्री ज्या वेळेस एवढं मोकळं बोलतो, विचार करा. आता मला असे बाळासाहेब म्हणले अमुक पाहुणे आले बाहेरून, काल समाधीला घेतली. मला सांगा हो, बाळासाहेब फोनवर भेटतात की तुम्हाला? मला तर भेटतात बाबा. बाळासाहेबांना कधी फोन लावा, बाळासाहेबांना कधी फोन लावा, दिवसा लावा, रात्री लावा, दुपारी लावा, 2 वाजता लावा, 1 वाजता लावा, रात्री बाळासाहेब उचलतात. काय साहेब काय झालं? गावातला कोणता फोन मला जरी आला मी उचलतो. 1 वाजता 12 वाजता फोन करतो, साहेब काय चाललंय? काय ना झोपलो रे बाबा, म्हटलं रात्री झोपलं, 12 वाजता काय करू म्हटलं. नाही साहेब माझं काम रस्त्याचं झालं पाहिजे. अरे 12 वाजले रे, सकाळी बघू ना काय विषय. नाही साहेब आत्ताच बघितलं पाहिजे. म्हणजे लोक एवढ्या अधिकारवाणीने आम्हाला सहज फोन करतात आणि आम्ही सुद्धा सहज असतो उपलब्ध. तुमचा फोन आला बाळासाहेबाचा, बाळासाहेबांकडे आम्ही केला, सहज उपलब्ध आहे. आम्हाला SMS ची गरज नाही.
काल जे पाहुणे आले होते त्यांना तुम्ही फोन करून बघा, फोनवर तुमच्या आले का, सांगा मी सोडायला, राजकारण सोडायला तयार आहे. ते फक्त मुंबई पुणे मोठंच लोकांचं काम आहे. तुम्ही पोचला त्यांच्या बरोबर तर तुमचं नशीब खुललं म्हणून समजा. तुमच्याकडे ह्यांचा कार्यक्रम झाला, तुमची कामं केव्हा व्हावा, तुमचं काम होणार कधी? हेच नाना पटोले, आमचे चंद्रकांत पाटील त्यांना म्हणत होते, अरे नाना पटोल्या, हे मी नाही बोलत, चंद्रकांत पाटील बोलले होते. चंद्रकांत पाटील त्यांना बोलले होते, त्यांना वेडवाकडे काहीतरी बोललो. याच नाना पटोलेंनी जर विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर मागचं सरकार पडलं नसतं. पडलं तर बरं झालं. परंतु असा बेजबाबदार माणूस विधान परिषद सभेचा अध्यक्षपदाचा राजीनामा देतो काय, मंत्रिमंडळात येण्याचा प्रयत्न करतो काय, आणि शेवटी अध्यक्ष केलं त्याला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं. काँग्रेसची स्थिती 17 जागा लढते काँग्रेस फक्त, एवढी वाईट अवस्था काँग्रेसची यांनी करून ठेवलेली आहे. आणि मला शिकून राहिले हे एकेकाळी 2010ला मी मुख्यमंत्री असताना हे नाना काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले, विचार करा. आणि ज्यावेळेस भाजपमध्ये गेले, मोदी साहेबांनी डाटलं त्याला, तर भाजप सोडून परत काँग्रेसमध्ये आले. आणि सत्ता आमची आली भाजपची तर उद्या परत यायला मागे पुढे पाहणार नाही. पाऊस पडतो का? 5 मिनिटात बोल, 5 मिनिटात संपलं. तर म्हणून मला बारडवासियांना सांगायचंय मित्र, आपण लोकसभेची निवडणूक गांभीर्याने घ्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सट्टासारखी निवडणूक नाही, सट्टा बाजारसारखी असं नाही. आज याला, उद्या त्याला, परवा त्या, दर 5 वर्षात नवीन प्रयोग. आपल्या जिल्ह्यामध्ये दर 5 वर्षात नवीन कार्यक्रम आहे. मागच्या वेळेस काय झालं, अशोक चव्हाण नको, प्रताप पाटलांना द्या. ठीक आहे बाबा, का म्हणजे मोदीमुळे प्रताप पाटलांना द्या, ठीक आहे, आम्ही बोललो तुम्हाला मोदी पसंत, आम्हाला मोदी पसंत, काय हरकत आहे मग? नाही नाही, तुम्हाला जर मोदी साहेब पसंत असेल तर आम्ही काय केलंय हे सगळं सांगतोय. मागचं तुमचं काय अडचण नाही, भाजप तुमच्या बारडवाल्यांनी चांगलं मतदान केलं. बारडवाल्यांच्या मतदानामध्ये मागे फरक पडला नाही आणि आजही पडणार नाही. मला मागे लोकसभेला 2442 मतं दिली होती लोकसभेला, भाजपला 1800 मतं दिली, म्हणजे 636 मताचा लीड मला दिली होती. आणि विधानसभेला तर 3510 दिले, 2100ची लीड बारडची 2100. ते बारडवासी हुशार आहेत, त्याला कळतं काय केलं पाहिजे.
आपण हुशार आहात, आपण आमचा मान सन्मान नेहमी राखला आहात. कठीण प्रसंगाला सुद्धा आपण माझी साथ सोडलेली नाही. त्या जेवढे आपले आभार मनापासून हात जोडतो आणि आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी मानतो. परंतु जिल्ह्याचं मी सांगतो, भोकर मतदारसंघ 5,000वर आला, नंतर लाखावर गेला, 5,000वर आला. बाकीच्या मतदारसंघामध्ये भाजपला जास्त लीड मिळाली. आम्ही विचार केला, जसं बाळासाहेब म्हणले बा तुम्ही निवडून येणार, मोदी साहेबांचं सरकार येणार, तुम्ही मंत्री होणार आणि आमची कामं होणार. तुमचं गणित कॅल्क्युलेशन तुम्ही काढून ठेवलंय अगोदरच. तसं लोकांनी कॅल्क्युलेशन काढून ठेवलंय की आपल्याला दिल्लीमध्ये मोदी साहेब पाहिजेत, दुसरा तिसरा विचार आम्ही करणार नाही. अशोक चव्हाणांची त्या ठिकाणी बाजू मजबूत झाली पाहिजे ही बारडवासियांची सर्वांची इच्छा आहे. काय थोडेसे असतील, एक 10-20% लोक असतील माझ्या विरोधात असतील, नाराज झाले असतील, शक्यतो नाकारता येत नाही. आणि त्यामुळे मित्र एकजुटीने काम करायचंय. आणि मगाशी बाळासाहेब म्हणली गोष्ट खरी आहे, मागच्या वेळेस आपली निशाणी वेगळी होती, आज निशाणी बदलली आहे बरं. आपली निशाणी आता काय, आपली निशाणी ही आहे, लक्षात ठेवा, नाही तर मागच्या ज्या परत काय करायला तसं काय करू नका. फरक आहे, चव्हाणा चव्हाणात फरक आहे हो. ते चव्हाण वेगळे, मी चव्हाण वेगळा. मी दोनदा मुख्यमंत्री राहिलो चव्हाण आहे, आणि ते आता कुठे ग्रामपंचायतीच्या बाहेर पडत आहे. लक्षात ठेवा, उगी नादी लागू नका, नुकसान करू नका. त्या ठिकाणी कमळावर आपण बटन दाबा आणि प्रताप पाटलांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.